न्यू आझाद गणेश मंडल खापर्डे बगीचा अमरावती की भव्य दिव्य गणेश शोभा यात्रा आगामी 23 सितंबर को आयोजित है। गणेश विसर्जन की यह शोभा यात्रा देखने वृद्ध व गरोदर महिलाएं वंचित न रहे, इसलिए इस संपूर्ण शोभा यात्रा का लाईव्ह टेलीकास्ट किया जाएगा। ऐसी जानकारी एक पत्रकार परिषद में आयोजकों द्वारा दी गई और साथ ही 15 ढोल ताशा पथक और राजकमल चौक पर महाआरती, इसकी भी जानकारी दी गई। प्रस्तुत है क्षणचित्र।
वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी, पत्रकार बंधूंनो, मी आपलं मनापासून हार्दिक स्वागत करतो. वर्षानुवर्ष आपण गणेशोत्सव साजरा करत आहोत आणि गणेशोत्सवाचा मुख्य उद्देश की अमरावती जिल्ह्यातीलच नव्हे तर सर्व दूर जिथपर्यंत मंडळाची ख्याती आहे तिथून येणाऱ्या भाविक भक्तांचं यथोचित स्वागत करणं, त्यांना गणेशोत्सवाचा आनंद देणं आणि लोकमान्य टिळकांना अभिप्रेत असलेला गणेशोत्सव ज्याच्यातून एकोपा, राष्ट्रभक्ती आणि सर्व समाजामध्ये एकवाक्यता असावी या दृष्टिकोनातून आम्ही गणेशोत्सव साजरा करत आलो. वर्षानुवर्ष आपली साथ, आपला सहभाग या गणेशोत्सवाला प्राप्त होतच असतो. या मंडळाच्या माध्यमातून आम्ही अमरावती शहरातील सर्व गणेशोत्सवांमध्ये कुठं ना कुठं एकोपा निर्माण झाला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहोत आणि बऱ्यापैकी आम्ही त्यामध्ये यशस्वीसुद्धा झालेलो आहोत. आपल्या या मंडळाची दरवर्षीची विसर्जन मिरवणूक ही अनंत चतुर्दशीच्या चौथ्या, पाचव्या, सहाव्या दिवशी कधीतरी एक निश्चित करून आपण काढत असतो. यंदाची मिरवणूक ही दिनांक 23 सप्टेंबर सोमवार दुपारी 3 वाजता या ठिकाणाहून प्रारंभ होणार आहे. आणि या मिरवणुकीमध्ये जे तरुणाईने विविध ढोल पथकाच्या माध्यमातून आपल्या संघटन कौशल्य, आपले कलागुण ठिकठिकाणी सादर केले आहे, त्या सर्व ढोल पथकांचा समावेश आपल्या या मिरवणुकीमध्ये राहणार आहे. मिरवणुकीचं वैशिष्ट्य ही सर्वसामान्य भाविक मंडळी, गणेश भक्त यामध्ये कुठलाही संकोच न बाळगता सहभाग घेऊ शकतात, हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. आणि प्रचंड मोठा जनसमुदाय या मिरवणुकीच्या माध्यमातून एकवटला जातो.
यंदाच्या मिरवणुकीचं थेट प्रक्षेपण city news चॅनलवर होणार आहे आणि त्या चॅनलवर होणाऱ्या प्रक्षेपणामुळे आम्ही लोकांना ही अपील करतो, हे आवाहन करतो की शक्य झाल्यास महिला, विशेष करून वयोवृद्ध महिला आणि गरोदर महिला, लहान मुलांना आणि वयोवृद्ध नागरिकांनी मिरवणुकीमध्ये येण्याचं टाळावं आणि घरूनच त्याचं दर्शन घ्यावं. कारण जनसमुदायाच्या ज्या रेट्यापुढे कुठे काही दुखापत या लोकांना होऊ नये म्हणून ही खबरदारीची उपाययोजना म्हणून आम्ही आवाहन करतो. याच्यामुळे घाबरून न जाता एक सावधगिरी म्हणून मंडळाचं एक पाऊल आहे. लोक आवाहन करतात की बहुसंख्येनं या, पण आम्ही म्हणतो की शक्यतोवर फिजिकली जे तोलामोलाने तुल्यबळ थोडेसे कमी पडतात अशा लोकांनी येण्याचं टाळावं आणि घरूनच त्यांच्याकरता हे थेट प्रक्षेपणाची व्यवस्था city news चॅनलने आपल्या इथे अमरावती अकोला जिल्ह्यामध्ये करून दिलेली आहे. या व्यतिरिक्त आम्ही विसर्जन स्थळावर यथोचित बंदोबस्त ठेवलेला आहे. नागरिकांना पाहता यावं याकरिता आम्ही बॅरिकेड्स लावले आणि बसण्याची व्यवस्था केली आहे. या विहिरीमध्ये विसर्जन होतं त्या विहिरीच्या जवळपास मोठ्या प्रमाणावर रोषणाई, पब्लिक ॲड्रेस सिस्टीम आणि त्या संबंध विहिरीची किमान 3 दिवसापर्यंत स्वच्छता मोहीम चालते. आज जर त्या ठिकाणची अवस्था पाहिली, मी तर पत्रकार बंधूंना आवाहन करेल की निश्चित आज यानंतर त्या विहिरीची आजची अवस्था पाहावी आणि खरोखरच आपण गणरायाची आराधना करतो का, घरात गणपती बसवतात आणि त्या ज्या पद्धतीने त्यामध्ये ते आपल्या घरातलं एखादी आपत्ती त्या ठिकाणी सोडून जातो त्या पद्धतीने गणेश मूर्ती आपण सोडून जात आहोत. आणि दुसरीकडे आमचं इतकं मोठं मंडळ असूनसुद्धा आम्ही त्या गोष्टीची खबरदारी घेतो आणि गणरायाची कुठलाही पावित्र्य नष्ट होऊ नये म्हणून त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो. आणि या व्यतिरिक्त आम्ही आपल्याला ढोल पथकांचे नावं सांगतो. हे सर्व ढोल पथक मिरवणुकीमध्ये सहभाग घेणार आहे. प्रेस नोट आपल्याला योग्य वेळी आजच प्राप्त करून देऊ. स्वराज्य पथक बडनेरा, छत्रपती पथक अमरावती, रामराज्य पथक अमरावती, शौर्य रुद्राक्ष पथक अमरावती, जगदंब पथक अमरावती, शिवसाम्राज्य पथक अमरावती, दैवत पथक वर्धा, हिंदवी स्वराज्य परतवाडा, वक्रतुंड अमरावती, शिवराज्यम पथक अमरावती, शिवराष्ट्र पथक पांढरकवडा, शिवसाम्राज्य नागपूर, वाद्यसम्राट अमरावती, बाभुळगाव आणि धामणगाव येथील संदल पथक हे सुद्धा या ठिकाणी आकर्षण राहणार आहे. परंपरागत ज्या झाक्या आमच्या राहतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गणेश भगवानांचा विदर्भाचा राजा सगळ्यात शेवटी राहील. त्याच्यासमोर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यासमोर अमरावतीचे आराध्य दैवत श्री अंबादेवी, श्री एकविरा देवी यांच्या प्रतिमा आणि या मंडळाचे जे आधारस्तंभ होते स्वर्गीय डॉक्टर गणेश बूब आणि स्वर्गीय सोमेश्वर पुसदकर यांच्या प्रतिमा असलेले वाहन या मिरवणुकीमध्ये राहतील. या व्यतिरिक्त अनेक प्रेक्षणीय आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्व असलेल्या झाक्यासुद्धा आमच्या याच्यात आलेल्या आहेत. परंतु पोलीस प्रशासनाने केलेल्या विनंतीनुसार दरवर्षी ज्या परंपरागत झाक्या आहेत त्या व्यतिरिक्त नवीन कुठल्याही झाकी यामध्ये सहभागी असणार नाही आहे. महिलांकरिता विशेष पथकाची व्यवस्था केलेली आहे. महिला भगिनी.
सगळं बोलून गेले, आता बोलण्यासारखं काही शिल्लक राहिलं नाही. सगळ्या पत्रकारांचं हार्दिक स्वागत करतो. फक्त दोन माहिती द्यायची होती. इथे जे रुग्णांच्या नातेवाईकांचं दररोज सकाळ संध्याकाळ जेवण चालते, ते या वर्षी जवळपास 1,95,000 म्हणजे जवळपास 2 लाख रुग्णाच्या नातेवाईकांनी विनाशुल्क आणि विनामूल्य इथे जेवण केलेलं आहे. आणि बहुतेक मला असं वाटतं अशी सेवा माझ्या माहितीप्रमाणे विदर्भात बहुतेक कुठेच नाही, जे विनामूल्य रोज 1000 लोकांना जेवण देते. आणि एक आणखीन घोषणा अशी करायची होती, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळातर्फे हा जो विदर्भाचा राजा गणेशोत्सव आहे हा सगळ्यांना माहिती आहे. आणि याचं स्वरूप गणपतीची स्थापना आणि विसर्जन मिरवणूक, त्याशिवाय ह्या मंडपात येणारे लाखो भाविक. आता पुढच्या वर्षीपासून इथे या गणेशोत्सवामध्ये एक आणखीन आम्ही कडी जोडणार आहोत, ती म्हणजे गणपतीवर भजन संध्या. एक पुढच्या वर्षीपासून सांस्कृतिक भवनात दरवर्षी असा एक आयोजन होईल. आणि ज्या प्रकारे आझाद हिंद गणेशोत्सव मंडळ, आमचे मित्र विलास भाऊ आणि पूर्ण आझाद हिंद गणेशोत्सव मंडळातर्फे गणेशोत्सवाला जव्हार गेटच्या बाहेर काढून त्यांनी सांस्कृतिक भवनापर्यंत आणलं. आणि जो देखावा असतो त्या देखाव्याच्या संबंधित भजन संध्या ते आयोजित करतात. मागच्या वेळेस अनुप जलोटा भजन संध्या होती आणि यावेळेस विठ्ठलावर भजन संध्या आयोजित केली होती. इथे देखावे दरवर्षी एकच असते, त्याच्यामुळे आपण फक्त दरवर्षी भजन संध्या आयोजित करू आणि ती भजन संध्या पण सांस्कृतिक भवनमध्ये होणार आहे. ती एक नवीन कडी या पुढच्या वर्षीपासून आम्ही जोडणार आहोत आणि ती गणपती उत्सव जे असतो तो 11 दिवसाचा, त्या 11 दिवसाच्या मधातच ती भजन संध्या आपण घेऊ. त्या व्यतिरिक्त जसं विलास भाऊनी सांगितलं, दरवर्षी पूर्ण वर्षभर रुग्णांची सेवा, मग ते डोळ्यांचे ऑपरेशन असो, मग ते दातांचे ऑपरेशन असो, ते चालूच असतात. यावर्षी इथे हृदयरोग, उच्च रक्तदाब, मधुमेह, थायरॉईड अशा विविध आजारांचे आपण इथे शिबिर वर्षभर घेतलेले आहे. city news वर लाईव्ह प्रसारण होणार आहे. यासोबत UCN वर सुद्धा लाईव्ह प्रसारण याचं होईल.
को सादर प्रणाम. जैसा कि हर साल के हिसाब से ये विसर्जन यात्रा रहती है और दिनेश भाऊ, विलास भाऊ ने काफ़ी कुछ जानकारी दे दी है. हर बार की तरह जैसा हमने पिछले बार से राजकमल चौक पे एक स्टेज बनाए थे, जो अतिथि हम बुलाते हैं, वैसा हमारे क्लब यानी मंडल में वीआईपी कल्चर कुछ है ही नहीं. सामान्य भी यहाँ वीआईपी है, वीआईपी यहाँ सामान्य है. लेकिन जो अतिथि हम बुलाते हैं, निमंत्रित करते हैं, उनके लिए पिछले बार हमने एक स्टेज बनाया था राजकमल पे. इस बार थोड़ा बड़ा स्टेज हम बना रहे हैं वहाँ.
समाचार संकलन अशोक भाई जोशी.